भरधाव कारच्या धडकेत दुचाकीवरील एक जण ठार झालाय तर एक जखमी झाल्याची घटना अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. पाथर्डी तालुक्यातील आगसखांड फाटा येथील राष्ट्रीय महामार्गावर भरधाव कारने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील वडील जागीच ठार झाले तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. रोहिदास वनवे असं ठार झालेल्या वडिलांचं नाव आहे, तर मुलगा अविनाश वनवे हा गंभीर जखमी झाल्याने त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रोहिदास वनवे आणि त्यांचा मोठा मुलगा अविनाश वनवे हे दोघे दुचाकीवरून पाथर्डी तालुक्यातील अकोले गावच्या रस्त्यावरून आगासखांड गावाकडे राष्ट्रीय महामार्ग कल्याण निर्मल विशाखापट्टणम हा ओलांडत असताना या महामार्गावरून खरवंडी कासारकडून भरधाव वेगानं धावणारी चारचाकी इनोव्हा गाडीने वनवे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात रोहिदास वनवे यांचा जागीच मृत्यू झाला तर अविनाश वनवे गंभीर जखमी झाले. मयत रोहिदास वनवे यांचा लहान मुलगा अशोक वनवे अपघात होण्यापूर्वी बारामती ॲग्रो या कारखान्याहून आपल्या खडकवाडी मूळगावी येत असताना त्याचाही रस्त्यात अपघात झाला. त्यात अशोकच्या पायाला गंभीर मार लागल्याने खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.